किंवा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या 2-3 नवीन controversies तोपर्यंत येतीलच. त्या 2-3 नवीन controversies मध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही.
हां.
हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काय त्यांचं मेमरी is to short असं जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short. किंवा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या 2-3 नवीन controversies तोपर्यंत येतीलच. त्या 2-3 नवीन controversies मध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही.
हां.
हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे. हा प्रकार झाला आहे तो खंडणीवर.
आवाज.
ती खंडणी किती दिवस अगोदर आहे? तर ती 2 महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारला? तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्याकडे.
तुम्हाला असं वाटतं की सरकार चालढकल करते, मोक्का लावू असं सांगितलं होतं सभागृहामध्ये.
कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर 288 आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर 24 तासात फाईल मूल होऊन साय होऊन आत्तापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची.
महाराष्ट्रभरातून मागणी होते की त्यांचा राजीनामा घ्या आणि जबाबदारी जी आहे ती अजित पवारांवरती आहे, कारण ते त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत.
नाही असं आहे की नाही, आत्तापर्यंत Ajit पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली ना त्या प्रकरणात.
काय मजबुरी Ajit Pawar?
फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं, डोळा डोळा डोळा, म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहीत नाही, त्यांचा उद्देश काय होता हे मला माहीत नाही. तेव्हा मी समोर बसलेलो होतो, ते माझ्यासमोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. पण त्यांच्या मनात काय मला माहीत नाही. पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे, कारण का मला माहिती आहे पवारसाहेबांनी कोणाकोणाचे राजीनामे घेतले. अण्णा हजारेंनी आरोप केल्यावरती सुरेश जैन, नवाब मलिक, डॉक्टर पद्मसिंह पाटील, नंतर गावित, त्यांचं नाव काय गावितांचं, राजेंद्र
विजय कुमार.
विजयकुमार गावित. तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे. मुख्यमंत्री ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे, पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतो.